माजी प्रधानमंत्री भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या जन्मशताब्दी निमित्ताने यावर्षी आपण पुन्हा एकदा हाफ मॅरेथॉन घेतली आहे राज्यस्तरीय. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की जवळजवळ 3-3,500 पेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. 21 किलोमीटरमध्ये जो पहिला पुरुष येईल त्याला स्पोर्ट्स बाईक आपण देतो आहे आणि महिलांमध्ये जे आहे त्यांना आपण ज्युपिटर गाडी देतो आहे. या ठिकाणी नॅशनल लेवलचे स्पर्धक खेळाडू आलेले आहेत आणि मला खास करून सांगा असं वाटतं की 83 वर्षाच्या एक तरुणाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. एक सहकुटुंब सहपरिवार पूर्ण धावतात आहे. मला असं वाटतं की जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने अटलजींना अभिवादन करण्याचा हा एक चांगला प्रयोग आम्ही या ठिकाणी केला.
फॉर रनमध्ये अमरावतीकर 5000 अमरावतीकर आज धावले. गुरुकुल बहुउद्देशीय संस्था आणि तुषार भारतीय मित्रमंडळ <clears throat> यांनी आज सकाळपासून जी मॅरेथॉन, अर्ध मॅरेथॉन घेतलेला आहे आणि पूर्ण सकाळी 6 वाजतापासून सगळे युवक उत्साहामध्ये आले आणि आता अबोव 40चेही सगळे नागरिक अतिशय चांगल्या तऱ्हेने धावले. एक चांगला संदेश माजी प्रधानमंत्री भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त आज 25 डिसेंबरला तुषार भाऊंनी दिलेला आहे. सगळ्यांनी आरोग्यासाठी धावावं, चालावं आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं फिट इंडियाचं, विकसित इंडियाचं स्वप्न पूर्ण करावं.
आपण सुद्धा यामध्ये सहभाग घेतला काय?
नाही, मी रोज मॉर्निंग वॉक करतो, परंतु आज धावलो आणि फिट राहण्याकरता रोज व्यायाम करणं आवश्यक आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी सगळ्या राष्ट्राला संदेश देतात की फिट असलेलं राष्ट्र, सुदृढ राष्ट्र हेच विकसित राष्ट्र होऊ शकतं आणि म्हणून तोच संदेश आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्ताने अमरावतीमध्ये प्रत्यक्षात आणला.